सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
वाढलेल्या उष्णतेमुळे धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन झाल्याने ठाणे जिल्ह्यातील धरणांमधील पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. परिणामी जिल्ह्यातील धरणांमधील पाणीसाठा हा 40%वर आला आहे. मात्र वर्षभर केलेल्या पाण्याच्या नियोजनामुळे तसेच पावसाळा उंबरठ्यावर असल्यामुळे पाणी कपातीची शक्यता नसल्याचे जलसंपदा विभागाने स्पष्ट केले आहे. एप्रिल आणि मे महिन्यात कमालीची उष्णता वाढल्याने याचा परिणाम धरणांमधील पाणीसाठ्यांवर झाला आहे. धरणांतील पाण्याचे बाष्पीभवन होऊन पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. त्याचा परिणाम मुंबई, ठाणे शहर परिसराला करण्यात येणाऱ्या दैनंदिन पाणी पुरवठ्यावर काही प्रमाणात झाला आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.